शुभ सकाळ. मी पूनम आपले सर्वांचे स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. सकाळीच गरमागरम कांदा भजीचा नाश्ता झाला. त्यानंतर अद्रकचा मस्त कडक चहा. आज दुपारच्या जेवणामध्ये भज्यांचीच भाजी बनवली. विहाने आज माझी ॲक्टिंग केली आणि तिचं पॅनकेकचं स्टोरी बुक रीड करायचा प्रयत्न केला.
विहाला मी मस्त स्कूलमध्ये सोडून आली. त्यानंतर मी चला त्याला आता बनवूया स्वयंपाक करूया.
कोणाला केलं ग तू? कोणाला केलं? कोण आहे ते? का बरं? का बरं केलं तू त्यांना?
ते असे करेन
हो का?
ए टंग वाजवलं ना.
हां, मग काय होईन बोलले तर? तू रेकॉर्ड करते का तुझा व्हिडिओ?
हो.
हो का? मग तुला डिस्टर्ब होते का?
हो, डिस्टर्ब होते.
बरं, कर.
डिस्टर्ब नका करू पप्पा, तू पण.
ठीक आहे, कंटिन्यू कर तू.
मी विहाला स्कूलमध्ये सोडून आली. त्यानंतर स्वयंपाकाला लागले. हे बघा, मस्त भाजी दिसते का? ही वांग्याची भाजी आहे, ती मी बनवली होती. त्यानंतर मी विहायला आणायला गेले, तर मी छान खेळले ते मस्त. त्यानंतर हे असा करून घेतला. हे घरी आले आणि त्यानंतर मी पुन्हा सगळ्यांची स्वागत करते यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर काळजी घ्या. व्हिडिओ आवडले ते करा. Bye, thank you.
<laughs> Good girl.
Man, pig, hen, cat, boy.
कुठली स्टोरी आहे?
टीचरनी दिली आहे, पॅनकेकची आहे.
हो का?
हे बघा, हे इथून दिसते, पॅनकेकची आहे.
हम्म. हम्म.
रीड कर.
पाणी आणायला चालले म्हटलं. मॅन, कॅट, बॉयज, पॅनकेक, कोंबडी.
कोंबडी.
बाय.
आज रात्रीच्या जेवणामध्ये जास्त भूक नसल्यामुळे साबुदाणा वडेच खाल्ले. चला तर मग आपण पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी रहा, काळजी घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.